दागिन्यानं, गाडी घोडी आणि माडीनं आयुष्य आरामात जगतात, असे या देशाचे भाग्यविधाते बोधिसत्व परमपूज्य महामानव तुमचे, माझे आणि या संबंध देशाचेच नव्हे तर आशिया खंडाच्या ज्या ज्या लोकांना ज्ञान माहीत आहेत त्या सगळ्यांचे पितामह, पिताश्री, सगळ्यांचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, लहुजी वस्ताद साळवे, माता ज्यांची आज जयंती आपण साजरी करत आहोत त्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनी आणि इथल्या अथांग दीन दलित दुबळ्या आणि बहुजन वर्गांच्या मातोश्री त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ज्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन चळवळ सातत्याने गतिमान करण्याचा प्रयत्न करतो, अशा आंबेडकर चळवळीचे सरसेनापती माजी खासदार कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो, वंदन करतो. पुन्हा एकदा उपस्थित माझ्या इथं जमलेल्या येणाऱ्या भावी पिढीमध्ये आदर्श देणाऱ्या रमाईंना, अर्थात माझ्या माईला, माझ्या भगिनींना या ठिकाणी मातोश्री रमाबाई आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या गिरी साहेबाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लोकांचा सत्कार झाला. कोणाकोणाचा सत्कार झाला नाही ते कोणाकोणाचा झाला नाही. विशेष ज्या लोकांचा सत्कार झाला त्या लोकांचा सत्कार पाहायला इथं बाकीचे लोकच नसते तर त्या सत्काराला काही किंमत राहिली नसते. म्हणून इथं उपस्थित सर्व माझ्या मायमावल्यांचा सत्कार रमाईच्या चरणी यशोगाथा गातून तुम्हाला दीर्घायुष्य लाभो अशी याचना करून तुमच्या सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. बघा, मी जवळपास तासभरापासून इथून जात होतो, तेव्हापासून मला गिरी साहेबांनी आणि आमच्या जयवंत नाना, यशवंत नाना दाबून धरले, सर दोन मिनिटं बोलूनच जा. ठीक आहे, अनेक वर्ष झाले, अनेक वेळा मी या विहारामध्ये आलेलो आहे, अनेक वेळा आपला संवाद झालेला आहे, अनेक वेळा मी भाषण या विहारामध्ये केले आहेत. अनेक लोकांना माहिती आहे, गेल्या सतरा वर्षापासून मी या परिसरामध्ये ज्ञानदानाचं काम करतो. गेले दोन हजार चौदा पंधराला मी संत कबीरमध्ये शिक्षकही होतो. परंतु आज पुन्हा एकदा तुमच्याशी संवाद साधण्याची संधी ज्या आयोजकांनी मला करून दिली त्या आयोजकांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माय माऊल्यांनो आणि बंधूंनो, माता रमाई समजून घेणं हे आयऱ्या गायऱ्यांचं काम नाही. आणि ज्याला माता रमाई समजून घेण्यासाठी वाघाचं काळीज पाहिजे आणि जे वाघाच्या काळजावाले तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणून तुमचे विशेषतः भाषण संपण्यापूर्वीच तुमचं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. रमाबाई आंबेडकर समजून सांगत असताना तुम्हा आम्हाला रमाईचा त्याग या सगळ्या वरिष्ठ आणि सुशिक्षित लोकांसमोर सांगणं मला तरी उचित वाटणार नाही, परंतु मला संधी मिळाली म्हणून रमाईच्या काही गोड आठवणी तुमच्या पदरात टाकू इच्छितो. त्या पदरातून जर तुमच्या मेंदूत घेतला आणि मेंदूतून जर तुमच्या लेकरामध्ये जर त्याचं अनुकरण केलं तर मला वाटतं तुमच्या घरात वाढणारं जे साडेतीन हाताचं लेकरू आहे त्या लेकरामध्ये रमाई फुले शाहू आंबेडकरांचे विचार आणि येणारा भावी अधिकारी तुमच्याच घरात राहील अशी मी या ठिकाणी आशा करतो. बाबासाहेब हे एक नाव नाही, बाबासाहेब हे एका महापुरुषाचंही नाव नाही. महा बाबासाहेब आंबेडकर हा एक विचार आहे जो इथल्या भारत देशाला तारणार आहे, जो इथल्या दारिद्र्यात वाढणाऱ्या कुटुंबाला दिशा देणार आहे, जो इथल्या पिचत पडलेल्या आणि गोरगरीब घटकांना मोठ्या उंचीवर कसं न्यायचं यासाठी दिशा देणारा हा एक महासूर्य आहे, महापराक्रमी महानायक आहे. त्या नायकाची, त्या हिरोची यशोगाथा जर आपल्याला समजून घ्यायची असेल तर त्या यशोगाथा मागे सगळ्यात मोठी गाथा असेल तर ही माता आहे. म्हणून या मातेला या ठिकाणी अभिवादन करणं गरजेचं आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतो की या देशाला संविधान दिलं, या संविधान दिल्याच्या नंतर इथल्या फक्त या उपस्थित बुद्ध विहारातल्या बौद्धांनाच संविधान दिलं नाही. इथल्या बाहेर अठरा पगड जाती धर्माचे म्हणतो, मराठा असेल, मुसलमान असेल, ओबीसी असेल, भटका असेल, पारधी असेल, इव्हन हेच नव्हे तर शेंडी असणारा ब्राह्मण असेल, या ब्राह्मणाला सुद्धा बाबासाहेबांनी त्याच्या संरक्षणात काय दिले? अधिकार दिले. म्हणून लोकांचा गैरसमज आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आरक्षणाच्या माध्यमातून हे महाराचे, हे धेड्याचे लोक नोकऱ्याला लागले, यांची प्रगती आहे. हा गैरसमज तुम्हाला खोडून काढायचा आहे. याच्या मागचं कारण काय? एकोणीसशे एकोणपन्नास ला लिहिलेलं, अंगीकृत केलेला आणि पन्नास ला लागू केलेल्या संविधानामुळे संपूर्ण देशातल्या जाती धर्माला संरक्षण मिळालं. परंतु ते संरक्षण सगळ्याच जाती धर्माला मिळालं, पण बाबासाहेबांनी तुम्हाला छप्पन ला मोठा अजून एक संविधान दिलं नसतं. त्या संविधानाचं नाव काय? छप्पन ला दिलेल्या बुद्ध आणि त्याचा धम्म. आरक्षणाच्या माध्यमातून मी गाडी, घोडी, माडी, बायकोची पाच पाच हजाराची साडी कमवली असती, पण कमवल्याच्या नंतर जर बाबासाहेबांनी तुम्हाला इथं बसलेल्या लोकांना जर बुद्ध दिला नसता तर कोणी जादू मंत्र चुमंतर पाणी बिणी लावून तुम्हाला म्हणले असते काय बोकडे करावंच लागेल, नाही तर तुमचा घराची दिशा उलटी आहे, दक्षिणेला घर पाहिजे, पूर्वेला घर पाहिजे, आणि असं करून तुमचं वाटोळं केलं असतं. म्हणून बाबासाहेब म्हणतो की आरक्षणाच्या माध्यमातून हे सगळं काय होईल, पण माझा समाज हा भोळा आहे, माझा समाज हा बाबळा आहे, अजूनही माझ्या समाजातील गोरगरीब सुशिक्षित नाहीत, म्हणून मी गेल्याच्या नंतर दिशा देणारं काहीतरी योग्य मार्गदर्शन असलं पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला त्या नागपूरच्या नागभूमीमध्ये तुम्हाला मला बौद्ध धम्म दिला. परंतु शोकांतिका आहे, बाबासाहेबांना दिलेल्या धम्माच्या नंतर पासष्ट वर्षानंतरही आमच्या माय मावल्या फक्त इव्हेंटलाच पांढऱ्या साड्या घालून बुद्ध विहारात. हे शाश्वत सत्य नाकारता येणार नाही. इथं बुद्ध विहारात येतो, तिकडे व्याजानं पैसे काढून कंदुऱ्या करणारे आम्हीच आहोत, याच्यात काही मात्र शंका नाही. बरे व्याजाने काढतो आणि काढल्याच्या नंतर दहा रुपये वीस टक्के रुपये टक्क्याने जर व्याजाने काढले तर ते फेडता फेडता आमची माय माऊली म्हातारी होते आणि कर्जबाजारी होते, आणि कर्जबाजारीपणा तिचा दारिद्र्यात जाते, नवरा दारू प्यायला लागतो, पोरं माईट वाईट मार्गाला लागतात, आणि हे सगळं घडतं कशामुळे? त्या अज्ञानामुळे.
म्हणून संविधानाच्या माध्यमातून प्रगती झाली असली तर त्याला संरक्षण देण्याचं काम कोणी दिलंय तर बुद्ध धम्माने दिलंय. म्हणून माझ्या माय माऊल्यावर फार मोठी जबाबदारी आहे. पुरुष हा बाईचा ऐकतोच, चार चौघात किती जरी माझा बाप माय मायला म्हणला इकडे, तर घरात माझ्या बाईचंच माझ्या बापाला ऐकावं लागतं. म्हणून महिला मंडळाच्या हातामध्ये फार महत्वाची ताकद आहे. तुम्हा आम्हाला माहिती आहे, हा वयस्कर वर्ग इथं बसलेला आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला जेव्हा नाव द्यायचं होतं, तो नावाचा संघर्ष सतरा वर्ष चालला, पण ते नाव देण्यासाठी जो नाम विस्ताराचा संघर्ष यशस्वी केला असेल तर माझ्या माय माऊलीने केला. कसा? हातात लेकरं होते, लहान लहान लेकरं, ते लहान लहान लेकरं जोडीत बांधले, पाठीला बांधले, घरात भाकरी ज्या होत्या, भाकरीचे टोपले जे होते, भाकरी तापल्या आणि भाकरीच्या ज्या टोपल्या डोक्यावर घेऊन कार्यकर्त्याला भाकरी त्या नांदेड पासून ते या मराठवाड्यापर्यंत माझ्या माय माऊल्यानं वाटल्या. म्हणून त्या बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा नाव विस्तार झाला आणि त्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं. म्हणजे ज्या ज्या नामांतरवाद्यांचा सत्कार त्या ठिकाणी केला जातो त्यांच्या मागची सगळ्यात मोठी ऊर्जा असेल तर त्यांना भाकरी पुरवणाऱ्या माझ्या माय माऊल्या. म्हणून घराची जबाबदारी माझ्या हातात आहे. घराचीही परिस्थिती सुधारण्याचा सगळ्यात मोठा अधिकार, सगळ्यात मोठी पॉवर कोणात आहे तर तुमच्यामध्ये आहे. जर रमाईनं तो त्यागच सोसला नसता, बाबासाहेबाला अडचणी कधीच रमाईनं सांगितल्या नाही. तुम्हाला माहिती असेल बाबासाहेबांनी चार चार लेकरं मातीत घातली. राजरत्न असेल, इंदू असेल, रमेश असेल, गंगाधर असेल, त्या काळी इथं आपल्याकडे दोन चार पागल लोक शिक्षक होते, त्यांचे एज्युकेशन पाहिलं ते नोकरीला केव्हा लागले? बारावी डीएड. खरे कुठे बारावी डीएड ला नोकऱ्याला लागणारा माणूस ऐंशी नव्वद एकशे दहा एक लाख रुपये दहा हजार पगार घेऊन रिटायर होतो. त्या काळी बत्तीस डिग्री असणारा मा बापानं काय नसतं केलं. बारावी डीएडचा माणूस एक लाख रुपये पगार घेऊन जर रिटायर होत असेल तर त्या काळी बत्तीस डिग्री असणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय नसतं कमवलं, हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडला पाहिजे. त्या काळी विश्व कमवलं असतं, त्या काळी सोन्या नाण्यानं बाबासाहेबांनी जे पाहिजे ते मिळवलं असतं. दोन दोन घर बाबासाहेबांनी मुंबईमध्ये बांधले. पहिलं घर बांधलं चार मिनार, दुसरं घर बांधलं राज राजगृह. पुस्तकासाठी चार मिनार विकावा लागला. इंग्लंडला जात असताना, गोल गोलमेज परिषदेला जात असताना काही अडचणी आल्या म्हणून तो चार मिनार विकावा लागला. परंतु आजही चार मिनारच्या नंतर राजगृह तुमच्या आमच्यासाठी अस्मिता आहे. ज्या वेळेला बाबासाहेब गोलमेज परिषदेला जातात त्यावेळेला इवलासा रमेश मुरा मृत्युमुखी पावतो. ज्या वेळेला इंदू तापेनं फणफणत असते, बाबासाहेब विदेशात असतात, रमाई त्या इंदूला घेऊन डॉक्टरांकडे जाते. जात असताना डॉक्टरांना म्हणते की माझ्या इंदूला पहा. डॉक्टर म्हणतात पैसे आहेत का? रमाईच्या त्या लुगड्यात असलेल्या बांधलेले जे काही थोडेफार पैसे होतात ते त्या डॉक्टरांना देतात. डॉक्टर म्हणतात इथं मागची उधारी झाली, आत्ताच काय? हे शब्द जसे इंदूच्या कानी पडतात ते इंदू त्याच क्षणी मान डोलावते. माय माऊली रमाई त्या गतपान झालेल्या निर्वाण झालेल्या इंदूच्या अंगावर पदर टाकते आणि उलट्या पावलाने घरी घेऊन जाते. तरी बाबासाहेबाच्या कानाला खबर लागू देत नाही. एका पायीसाठी औषधासाठी इंदूचं मरण होतं. इवळ हेच नव्हे, रमाई ज्या वेळेला गंगाधर वारतो, रमेश वारतो, इंदू वारते, त्यावेळेला बाबासाहेब विदेशात असतात. परंतु मुख्य कारण असतं की यशवंत आनंदकर सगळ्यात आवडता मुलगा असेल तर राजरत्न असेल. बाबासाहेब त्यावेळेला भारतात असतात, मुंबईत असतात. राजरत्न तापेनं फणफणत असतो. राजरत्न तापेनं फणफणत असताना बाबासाहेब त्याच्याकडे पाहतात, त्याच्या डोक्याला हात लावतात, गाल्याला हात लावतात, गळ्याला हात लावतात. रमाई एक टक नजरेनं बाबासाहेबाकडे पाहत असते. त्यावेळेला या औषधासाठी बाबासाहेबाला पैसे स्वतःच्या लेकराला लावता येत नाही, पण बाबासाहेबाच्याच मांडीवर राजरत्न स्वतःचा जीव गमावतो. जगाला ज्ञान पाजळणारा बाबासाहेबांचा लेक बाबासाहेबाच्या मांडीवर मरण पावतो, पण स्वतःच्या लेकराला एक रुपयाची औषधाची गोळी पोचवत. मला प्रश्न पडतो, या ठिकाणी संदीप साळवे आहेत, ड्युटीला असतात, त्यांना जर बायकोनं फोन केला, अहो तुमच्या पोराचं दुखतंय, बाप लगेच सुट्टी टाकतो, ती चार चाकी गाडीला स्लेप स्लिप मारतो आणि पुढे येतो, घरी येतो, लगेच पोराला गाडीत टाकतो, चार चाकाच्या दवाखान्यात जातो. दवाखान्यात गेल्यानंतर चार पाचशे रुपयाच्या भारी डॉक्टरला दाखवतो, चार पाचशे रुपये त्याची फीस देतो, चार पाचशेचं मेडिकल घेतो, हजार बाराशेत पोराला दाखवून घरी येतो, पोरगा हळत हसत हसत घरी येतो. मग मला प्रश्न पडतो, ज्या वेळेला बाळ घरात खेळत खेळत जात असताना ज्या वेळेला संदीप भाऊ ज्या घरात खुर्चीवर बसले तर त्या खुर्चीवर बसल्यानंतर संदीप भाऊची नजर गेली पाहिजे त्या भिंतीवर लटकवलेल्या बाबासाहेबाच्या फोटोमध्ये त्यांना दिसला पाहिजे राजरत्न. जे पायीसाठी स्वतःच्या लेकराला वाचवू शकले नाही, त्याच लेकराच्या त्याच बापाच्या पुण्याईने आपल्या लेकराला साधी ताप आली तर आपण दीड हजार रुपयाचा दवाखाना करतो. याची जाण, याचे उपकार, याचे ऋण आपल्या मनामध्ये सातत्याने भेडसावत असले पाहिजे. हे जे माझं आहे, माझं काहीच नाहीये, हे सगळं वैभव, हे सगळं ईश्वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आम्हाला मिळालेलं आहे.
याची आपल्याला कुठंतरी परतफेड करणं आहे. मग परतफेड करण्याचा मार्ग काय? तर ते मार्ग हे बाबासाहेबांनी तुम्हाला दाखवून दिलेले आहेत. बाबासाहेबांनी दिलेला बौद्ध धर्म तुम्हाला चालवायचा आहे. बाबासाहेबांना दिलेला भारत मी बौद्ध विषय करेन, भारत हा बौद्धमय करेन. कागदोपत्री बाबासाहेबांनी भारत हा बौद्धमय केलाय. देशाच्या रा-, राष्ट्रध्वजावर अशोक चक्र दिलंय. कागदोपत्री डॉक्युमेंट बाबासाहेबांनी काय केलंय? बौद्धमय केलाय. खिशात जी नोट राहते त्या नोटवर राजमुद्रा दिलीत. बाबाने कागदोपत्री बौद्धमय केला, पण विचाराने बौद्धमय करण्याची जबाबदारी तुमच्यावर बाबासाहेब सोपून गेले आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे माय माऊल्यांनो की आपण समाजात वावरत असताना, घरात वावरत असताना बौद्धाची पायी होणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत बाबासाहेबांचा विचार आम्ही समजून घेत नाही, का बाबासाहेब नाकारतात हिंदू धर्म, का देव धर्म नाकारतात, का नाकारतात, याच्या मागचा फार मोठा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. तुम्हाला आम्हाला माहित आहे. जर माझ्यासारखा नऊ तरुण असतो, नवीन लग्न झालेलं असतं, नवीन लग्न झाल्यानंतर महिने होते, दोन महिने होते, सहा महिने होतात, वर्ष होतात, हार्डली लेट दम मारला दोन वर्ष होते. नवरा बायकोला काही अडचण नसते, पण सासू सासऱ्याला परेशानी होती. लग्नाला दोन वर्ष झाले, पण माझ्या खांदा खांद्यावर खेळायला कोणतरी पैशाचं काय पाहिजे. इथं माझी माय बसलेली आहे, माझी बहीण बसलेली आहे. तुम्हा आम्हाला माहिती आहे, माझाही जन्म तुमच्या उदरातून झालाय. तुम्हाला जर मला जन्म द्यायचा असेल तर माझी माय आणि माझा बाप यांना एकत्रित येऊन शारीरिक संबंध बनवून माझ्या मायला जर मासिक धर्म असेल तर त्या मासिक धर्माच्या माध्यमातून मी जन्माला येऊ शकतो. मग नऊ महिने नऊ दिवस ओलांडल्याच्या नंतर माझ्यासारखा गोळा पोटाच्या बाहेर पडतो. परंतु ज्या वेळेला माझी माय, माझी माऊली मासिक धर्मात असते, मासिक पाळीत असते, त्यावेळेला यांच्या देवाला विटाळ होतो, यांच्या देवाला चक्र येतात. इव्हन हेच नाही तर आमच्या माणसाला काहीतरी आजार असला, बाहेरचं काहीतरी चालू असलं ना कोणत्या देवा धर्माचं, तर जन्म जी बायको असती, बायको सुद्धा नवऱ्याला भाकर देत नाही. काय तर म्हणते इटाळ आहे, काय तर म्हणते इटाळ आहे, हे सगळं धोतांड आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणताय की मला माझ्या माईचा अपमान करणारा हा हिंदू धर्म नको, तर माझ्या माईला अस्मिता देणारा, माझ्या माईला सन्मान देणारा बौद्ध धर्म पाहिजे, भारतीय संविधान पाहिजे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की अशा धोतांडात पडू नका. तुम्हाला जे काही बाबासाहेबांनी दिलंय ते विज्ञानावर विचार ठेवा. कारण की मी टाळ्यासाठी बरा बोलणार नाही, तर काहीतरी परिवर्तन व्हावं म्हणून खरं बोलणार आहे, हे सगळ्या परिसरात माहिती आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे माय माऊल्यांनो, इथून पुढं आपल्या घरातला प्रत्येक माणूस सावराची ताकद तुमच्यात आहे, पण त्या पद्धतीने तुम्ही सावरलं तर म्हणून तुम्हाला विनंती आहे, आजच्या या दिनाच्या माध्यमातून येणाऱ्या पुन्हा चौदा ऑक्टोबरला नऊ दिवस पायी पायी त्या कर्णपुऱ्याला जाण्यापेक्षा, नऊ वेगवेगळ्या साड्या घालण्यापेक्षा दररोज बुद्ध धर्माच्या शांततेच्या मार्गाचा विचाराचा जागर करा. एवढीच या त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं तुमच्याकडे आशा करतो, कारण की त्यांनी फक्त आठ मिनिटं दिलेले आहेत, म्हणून त्यांच्या दहा मिनिटातच मी संपवतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय भीम, धन्यवाद. धन्यवाद.